नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवड्या बाजारात. तर आपल्या रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे काय गायींचे व कालवडींचे बाजारभाव आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओ सुरुवात करू.
प्रत्येक शनिवारी आपण हा बाजार शूट करत असतो. तर समोर आपल्याला एक गाय दिसते बघा. नमस्कार दादा, कुठल्या गावची गाय?
परितेवाडी.
परितेवाडीची गाय बघा. मोठ्या मापाची गाय आहे, कोटबाज गाय, लांबी उंची एक सारखी. दूध किती गायला?
सव्वीस.
सव्वीस लिटर दूध आहे. पंचवीस प्लस दूध आहे बघा. गाय बघा कशी आहे. मी पूर्ण गाय दाखवतो. सुरुवात आज आपण बाजारची अं, ह्या गायपासून करतोय. बघू शकता, मोठ्या मापाची गाय आहे. कासाची ठेवण बिवण सगळे मोठे, एक नंबर. किती सांगितलं?
हिचा नव्वद.
नव्वद हजार. पंचवीस प्लस दूध आहे. गायची किंमत नव्वद हजार. दाताला?
म्हणजे जुळले पण खटाखट आहे.
जुळली दाताला. किती उभी येत असेल?
तिसरं येतं करेक्ट.
तिसऱ्यांदा आता. तर नंबर सांगा की तुमचा.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी. एक नंबर गाय. आज एकच आहे?
नाही, तिकडं ते नाही इकल्या कोल्हापूरवाल्याने.
कोल्हापूरवाल्याला सकाळी तीन विकल्या त्या. कशा विकल्या त्या?
हे पन्नास पंचावन्नच्या भाव.
पंचावन्नच्या भावात तीन दिल्यात. तर एकदम अं, व्यवस्थित रेंजमध्ये यांच्याकडून गाय जाते त्या बघा.
बघा, हे पडल्यावर दाखवा. साठ हजार तिथं.
साठ हजाराला दिली पहिल्या येताची.
नाही, द्यायची द्यायची.
दाताला द्यायची. पहिल्या वेताचं कालवड आहे, दोन दात कालवड आहे.
दोन दात.
साठ हजार फक्त बघा. मस्त, एकच नंबर. नंबर तर तुम्हाला सांगितलेला आहे बघा.
बघा, हे साठला दोन दाती.
पाच सडे आहे, सहा सडे आहे, सहा सडा आहे ते. पण कालवड मस्त आहे बघा. साठ हजार फक्त सांगितलं. कॉल करू शकता, किंमत कमी जास्त होईल. चमकबाज कालवड आहे, एकच नंबर. तर आपण इतर मोडनिंबचा बाजार बघू कसा भरलाय काय. आज शेतकऱ्यांच्या गायी अं, जास्तीत जास्त आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि कुठं लाईव्ह व्यवहार चालू असेल तर तो लाईव्ह व्यवहार आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. बऱ्यापैकी चांगल्या गाय आल्यात. आता ही गाय चांगली आहे पण थोडी कच्ची आहे बघा. मालक नाही इथं. उठ रे. मोडनिंब बाजारामध्ये खोंड आलाय बघा. कुठल्या गावचं आहे दादा? अंजनगावचं खोंड आहे. आणि लंपी होऊन गेला, एक चांगली गोष्ट आहे. परत याला लंपी यायची तर भीती राहत नाही, कारण सगळ्यातनं निभवलेलं खोंड आहे. आणि किंमत दादानी फक्त दहा हजार सांगितली, एकदम रिझनेबल रेटमध्ये किंमत सांगितली. अंजनगावमध्ये जवळपास कोण असेल तर नक्की कॉल करा. एकदम स्वस्त आणि मस्त आपल्याला खोंड मिळणार आहे. दहा हजारामध्ये तुम्हाला खोंड मिळणार आहे. नंबर सांगा की दादा.
त्र्याहत्तर
त्र्याण्णव त्र्याहत्तर
सत्याऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पासष्ट.
सत्याऐंशी एक्क्याऐंशी पासष्ट. आज बाजारात आणलंय, नाही विकलं, घरी नेलं तर नक्की कॉल करा किंवा जवळपास कोण असेल.
नाही, आजची किंमत आहे बरं का, उद्याची नाही, उद्याची नाही.
आजची किंमत आहे, हा आजची किंमत आहे, कारण त्यांना म्हैस घ्यायची बाजारामध्ये, त्याच्यासाठी ही, ही किंमत त्यांनी लावली. तर उद्या मिळणार नाही, आजच कॉल करा आणि खोंड घ्यायचा प्रयत्न करा. तुमच्या जवळपास बाजारामध्ये तुम्हाला तुम्हाला कालवडी दिसते. वीस पंचवीस हजाराच्या रेंजमध्ये या सगळ्या कालवडी मिळते. त्या गाय कुठली दादा ही? कुठल्या गावचे?
मोहोळचे.
मोहोळची गाय आहे बघा, मोठ्या मापाची गाय आहे, शेतकऱ्याची गाय आहे. दुधाला किती चालते?
बारा तेरा.
बारा तेरा लिटर गाय चालते. बांडी बिंडी गाय बघू शकता, शेतकऱ्याची गाय आहे. किती मागणी आली आणि कितीला विकते आपण विचारू त्यांनाच.
सगळं सगळं असं पुढे असं व्हायला काय.
सांगितलं दादा पंच्याऐंशी सांगितले आणि मागणी कितीची आली आतापर्यंत?
पंच्याऐंशी हजार. अजून काय नाही.
अजून काय नाही. पंच्याऐंशी हजार एकदम मापात किंमत सांगितली. गाय कोटबाज गाय आहे आणि कासाची ठेवण पण चांगली आहे बघा. बाजारामध्ये कोण असेल तर रसाच्या गा दुधापाशी गाय बांधलेली आहे. किती वेताची?
तिसऱ्यांदा याला झाले.
तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा यायला झाली बघा. पंच्याऐंशी हजार सांगितले, कमी जास्त होईल व्यवहाराला. एकदम व्यवस्थित दर सांगितलाय. मागचा बाजार ऐंशी पंच्याऐंशी ला व्यवहार झाले होते, आता सांगायला ह्या बाजारी ऐंशी पंच्याऐंशी सांगते, त्यामुळे व्यवहार या बाजारी थोडे कमी राहतील असं वाटतंय. अजून तर गुलाल पडला नाही, पण गिराईक कमी आहे. समोर तुम्ही बघता लोकांची वर्दळ कमी असल्यामुळे दर आज थोडेफार कमी आलोय. बऱ्याच लोकांचं हे असतं की तुम्ही गाभण गाई दाखवता, कालवडी दाखवता, पण पार्ट्या गाई दाखवत चला. विश्वा कशी दाताला? दाताला जुळली. आणि गाभण आहे का दुधावर आहे?
दुधावर आहे.
दुधावर आहे बघा. किती दूध आहे?
तिला चार चार आहे.
आठ लिटर दूध आहे. आणि पार्ट्या गाईमध्ये गाय येते बघा. किंमत काय सांगितली?
ती सांगा पंचवीस.
सांगायलाच पंचवीस हजार आहे बघा, कमी जास्त होईल. आठ लिटर दूध आहे गाईला, सकाळी चार संध्याकाळी चार. दाताला जुळलेले आहे. लांबी सड चारी समान आहे ती बघा. चमकबाज गाय, गाभण गेली तर उद्या विकायचं म्हणलं तर सत्तर ऐंशी हजार याला आरामात येऊ शकते ती. आणि आता आपल्याला फक्त पंचवीस मध्ये मिळणार आहे. कालवडी पण तुझ्याकडे आहे, त्या कालवडींचं काय सांगितलं?
त्याचा आठ हजार.
फक्त आठ हजार. ती रेडी
रेडीचं वीस.
रेडीचं वीस हजार. मसरांना किमती चांगल्या आहेत बघा. आणि
त्या अलीकडल्या दहा.
अलीकडलं दहा हजार आणि ती दहा पंधरा, आठ हजारापासून पंधरा हजारापर्यंत कालवडी, पंचवीस हजाराच्या आसपास पार्टी गाई.
पंधरा.
नंबर दिलेला आहे महेश कोळी. नंबर सांग.
म्हणलं तेवढ्याला.
नंबर सांग.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. महेश कोळी. बाजाराव्यतिरिक्त जरी आला तरी तुम्हाला इथं गाय मिळून जाईल.
तर बरेच शेतकऱ्यांच्या अजून या लागलेत गाई बाजारामध्ये. थंडी असल्यामुळं थोडंफार
बोलू नको तू होय म्हणायचं.
लवकर उशिरा गाई येते त्या.
होय म्हण मी शेतकरी
बघा, इथं लाईव्ह व्यवहार चालू आहे. दावं बांधतोय तोपर्यंत गिरायक आलेले. कुठल्या गावची मामा?
काय बोलू?
कुठल्या गावची आहे मामा?
नाही तू बोल पटकन.
गोटीचे. गोटीवर ना आला, आत्ताच आल्या काय गाडी?
नाही तुला अरे गाय बिशानी गाय बिशानी गाय बिशानी.
पुढे नेऊन आम्हाला द्यायचं, आम्हाला पुढे नेऊन पाय एकायचं ह्या हिशोबाने दर सांगा.
हा तू सांगितलं का नाही तुला आवडलं
पुढे नेऊन इकायचं, पुढे दुकान लावायचं. हे असं नुसतं नवटी माघार देऊन व्यापार होत
कितीपर्यंत जाईल कमेंट करून सांगा.
तू काय का मग येऊन
शिंगटी गाय आहे बघा, लांब ना आलेत मामा.
म्हणल्यावर आम्ही काय नाही, आम्ही तुम्हाला चुकीचं मागितलंय, मग आम्ही चुकीचं मागितलंय.
ठेपेनी सांगितलं का?
बोला की मग आता काय आहे?
बोलणार नाही तू होय म्हणला की गाय दिली. तू फोडू बी नको. तुला म्हणलेला शब्द गेलेला आहे हो. पुन्हा फसून नाही आवडलं नाही नाही असं नाही तुला आवडलं.
तर थोडे अजून कालवडे आहेत. व्यवहार हा दहा पंधरा मिनिटं घोळत असतो. झाल्यावर आपल्याला कळेल की ऍक्च्युअल कितीला जाणार आहे. तर हा कालवडींचा जोडा दोनच आहे त्या काय ऐकलेत त्या घरी विकलेले त्या. काय सांगितलं याचं?
जोडी साठ हजार.
जोडीचं साठ हजार, तीस तीस हजाराला फळकाव कालवडे आहे त्या. अं, बांड्या बुंड्या कलर पॅच मधल्या कालवडे आहे त्या. नंबर सांग.
ब्याण्णव सत्तर
हा, तेवीस पंच्याऐंशी सदोतीस.
पंच्याऐंशी सदोतीस.
एक नंबर. आणि घरी पाच विकल्या ते कशा विकल्या होत्या?
ती पंधरा हजार आहे पटीत.
पंधराच्या पटीमध्ये विकल्या त्या बघा पाच. आणि आता हे तीस तीस हजार सांगितले. व्यवहाराला बसल्या कमी जास्त होत असते, पण कालवडी माझावर येण्यासारख्या कालवडी आहेत. एक तर त्यातली माझावर आहे कालवड. नेऊन भरायचं आणि नऊ महिन्यांनी पैसे घ्यायचे, एवढंच काम आहे. तर एकदा नक्की कॉल करा. संतोष गाडे यांच्या दावणीतल्या कालवडी आहेत. त्या नंबर आपल्याला दिलेला आहे. तरी आज एकंदरीत बाजारात गर्दी कमीच आहे बघा. इकडे कालवडीत माणसं नाही ते, इकडे बघितलं लोक कमी आहे ते, हे बघू शकता. तर बाजार आज मागच्या बाजाराच्या तुलनेने कमी आहेत. जशा गाई मागच्या वेळेस ऐंशी पंच्याऐंशी ला गेलत्या, आज साठ पासष्टच्या आसपास व्यवहार होतील असं वाटतंय. आणि कालवडीचे तर दर कमीच आहेत, काही विषय नाही. तरी अजून एखादा व्यवहार झाला तर आपण कव्हर करणार. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.